पालघर जिल्ह्यात नागरिकांच्या मूलभूत समस्या सोडवण्यासाठी आता युवक आक्रमक होताना दिसत आहेत. सूर्यवंशी क्षत्रिय युवक मंडळ पालघर पूर्व विभाग यांनी आज जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, जिल्हा वाहतूक शाखेचे सुरेश साळुंखे यांना निवेदन दिलंय. रस्त्याची दुरवस्था, वैद्यकीय सुविधांचा अभाव आणि ठेकेदारांची मनमानी या सर्व प्रश्नांवर तात्काळ कृतीची मागणी करण्यात आली. खड्डेमय रस्त्यात पडून अनिता अनिल पाटील या महिलेचा हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला, तर समृद्धी संतोष पाटील ही महिला सुद्धा गंभीर जखमी झाली होती. अशा अनेक महिला या रस्त्यावर पडण्याच्या घटना वारंवार घडतात. यामध्ये पालघर मनोर विक्रमगड जव्हार या रस्त्याची अवस्था बिकट झाली आहे आणि यासाठी आता युवक मंडळ आक्रमक झालंय. युवकांनी जिल्हा प्रशासनाला इशारा दिलाय, 7 दिवसात ठोस निर्णय आणि कृती न झाल्यास मोठं जनआंदोलन उभारलं जाईल. या निवेदनावेळी अध्यक्ष प्रशांत सातवी, विश्वस्त चेतन पाटील, दिनेश माधव पाटील, अमित प्रभाकर पाटील, वैभव पाटील, अलंकार सातवी, तुषार पाटील, कुणाल पाटील, धीरज पाटील, हार्दिक पाटील आणि विकी पाटील आणि मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.